तर आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि संध्याकाळचा टाईम आहे, संध्याकाळचे 7 वाजलेत, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. दिवसभर मी काय शूट केलं नाही, कारण काही स्पेशल झालंच नाही. आपलं रोजचं रुटीन, उठणं, खाणं, पिणं, झोपणं हेच झालं, बाकी काय झालं नाही. इतका पाऊस येऊन गेलाय, आता तुम्हाला मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा, दिसत असेल तुम्हाला इथे खूप जास्त पाऊस येऊन गेलाय. सगळं पाणी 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 साठलेलं आहे, इथनं तिथनं सगळं ओलं ओलं झालेलं आहे, चिखल वगैरे. झाडांना पाणी द्यायची गरज नाही आपल्याला. एवढा सगळं आत्ताच मी सगळं ओटा वगैरे ना सगळा पाणी पाणी झालं होतं. हे सगळं भिजलेलं आहे, एकदम ओलं ओलं आहे. माझा हात ओला दिसत असेल, पूर्ण ओलं झालेलं आहे. म्हटलं आता ते मिलन आल्यावरती गादी वगैरे काढून घेता येईल, का खाली पाणी निथळत आहे त्याचं, इतकं ओलं झालेलं आहे. कारण अचानक पाऊस इतका धोधो यायला लागला की मला काय करून काय नाही सुचतच नाही. तृषा पत्रा वाजला ना खूप बेकार वाजतो पत्रा, त्याच्यामुळे ती रडती, रडतच होती ती, त्याच्यामुळे मला तिला घेऊन बसावं लागलं होतं. तिचं चाललंय आता टीव्ही लावून दिलाय, लाईट तर गेलेली आहे, लाईटच नाहीये, इन्व्हर्टरवर चालले आहे ते. काय आज इलेक्शन वोटिंग कोणी कोणी केलं सांगा, सगळ्यांनीच केलं असेल तसं वोटिंग. तृषाची एक रील बनवली आहे मी त्याच्यावरती, तर ती अपलोड झाली तिच्या अकाउंटला, तुम्ही बघितली असेल, काहींनी बघितली असेल, काहींनी नसेल बघितली. तिचं चाललंय तर मस्त कार्टून बघायचं काम. खूप रडत होती बरं का, घाबरली ती, खूप घाबरली. मस्त झाडं पण आता मस्त झाले, पाणी द्यायची गरज नाही आता 2-3 दिवस. वातावरण पण फ्रेश आहे. आणि मिलन गेलेले आहेत ते तिकडेच, हो कविता चमकतायत, तिकडेच गेलेले आहेत, दिवसभर शाळेवरतीच होते ते इलेक्शनमुळे. तर म्हणलं की 8-8:30ला येतो जरा, म्हटलं लॉंग ड्राईव्हला जावं. खूप छान इतकं मस्त वातावरण झालंय ना, सगळीकडेच झालं असणार आहे बरं का, सगळीकडे छान मस्त पाऊस पडला असणार आहे. आणि इकडच्या खिडकीतून पण पाऊस येतो, पाणी येतो खूप, त्याच्यामुळे मी ती लावून घेतली होती खिडकी. आणि तिकडे त्या ताई राहतात ना, त्या शेळ्या वगैरे त्यांच्याकडे, ते ग्रीन नेटवाले तिकडे मागे राहतात त्या, त्यांनी बघा आपल्याला किती सारे मँगो आणून दिलेले आहेत. झाडच आहेत त्यांचे, घरचे मँगो आहेत, खूप सारे त्यांनी मँगो आणून दिले. आत्ताच तृषाला कट करून दिला होता, खाल्लाय त्यांनी. तिने काही कच्चे आहेत, काही पिकलेले आहेत, पिवळे जरी दिसत असेल तरी ते काही कच्चे आहेत, काही पिकलेले आहेत, असं काहीच आहे. स्वयंपाक सगळा रेडी आहे आणि मी जेवण पण केलंय, डाळ भात खाऊन घेतलाय मी, तुरीची भाजी वगैरे केली होती आज, तर काय जास्त भूक नव्हती त्याच्यामुळे डाळ भात मी खाऊन घेतलाय. म्हटलं आता टेन्शन नाही, म्हटलं आजपासून जरा लवकरच जेवण केलेलं बरं, कारण मिलनच्या आता जास्त कामाचा लोड आहे, त्याच्यामुळे ते काय त्यांच्या घरी यायचा टाइम नसतो, कधी येतात कधी नाही. लाईट ऑफ कर आणि मग त्यांच्यासाठी जेवायला थांबलं की फार लेट होऊन जातं. लाईट ऑफ केली मी, म्हटलं सगळं बंद असं. हा अजून अजून भात का घेते, झाला माझा भात केव्हाच खाऊन. आणि मोबाईलला आहे ना माझं स्क्रीन गार्ड फुटलंय, तर नेमकं कॅमेऱ्यावरती फुटले, त्याच्यामुळे इथे ना थोडंसं व्हाईट व्हाईट असं ब्लर येतंय. मला स्क्रीन गार्ड चेंज करायला लागेल, त्याच्यामुळे फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ छान येत नाही. काय म्हणते?
कवर नाही, कवर हेच आहे. हे बघा, थोडं जरी ते आभाळ वाजलं ना ती असं करते. खूप रडली ती, खूप रडली, कारण एवढा बेकारच आवाज येत होता. मी असा स्टोरीचा व्हिडिओ क्रिएट केलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. या व्हिडिओ जॉईन करते ब्लॉगमध्ये. सोडलंच नाही तिने मला, तिला घेऊन डाळीला फोडणी दिली आहे. पण पण पाय पाय माझं इथं पाणी आलंय बघ, आता यानेच पुसून घेऊ. बघ तू कार्टून, मस्त हवा सुटली की नाही आता. मग बस ना, आता नाही येणार आहे रेन, आता नाही घाबरायचं. वारं सुटले छान. मी आता इथं ऑफ करते ना, इथं चालते ना मी ओट्यावरती थोडस. हा म्हटलं थोडस चालावं आता रोज अर्धा तास तरी. आणि 2-3 दिवस झाले मी चालू केलंय बरं का, अर्धा एक तास रोज संध्याकाळी मी चालते, कारण आधीसारखं काहीच रुटीन राहिलं नाही. मी एकदा शेअर केला होता एक ब्लॉग तुमच्याशी, ज्याच्यात मी सगळं सांगितलं होतं की मी का म्हणजे काय पथ्य पाणी पाळायचे, डाएट काय, परत व्यायाम काय, एक्सरसाइज काय, सगळं सांगितलं होतं. पण त्यातलं आता काहीच करणं होत नाहीये. काही गोष्टी तृषामुळे जमत नाही, काही गोष्टी कंटाळा येतो म्हणून जमत नाही. पण आता मी एकदम सगळं पुन्हा हो मी आहे ना, मग तू नाही घाबरायचं, मग तू घाबरायचं नाही ना.
मम्मी, तू आहे ना? थोडंसं. आता ना भीती वाटत.
आता नाही वाटत ना. तुला काय सांगितलंय मी?
थोडंसं.
हो, स्वामी बाबा असतात ना, मग घाबरायचं असतं का मग?
पाऊस नाही येणार आता?
आता नाही येणार, गेला ना आता येऊन.
हा.
नाही येणार मग आता.
आबाल.
आबाल पण गेलाय. आबाल आहे का बघ, आहे आहे. रात्री पाऊस येणार आहे परत, आहे बघा आबाळ दिसतच आहे, हो की नाही?
काय येणार अजून?
पाऊस
संध्याकाळी येणार का?
हो, संध्याकाळी येणार आहे ना.
आत्ताच नाही येणार?
नाही ना, मग काही कारणामुळे सगळं स्टॉप झालं होतं, तर म्हटलं पुन्हा आता चालू करावं. 2-3 दिवस झालं. हा हो हो, लय आभाळ आहे.
लई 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 आबाळ आहे. आला लई.
थोडं थोडं स्टार्ट पण केलं मी, 2-3 दिवस झालं करायला. लवकर जेवण, बाकीचं काय एक्सरसाइज हे ते सगळंच चालू केलेलं आहे.
मी तुला बघते.
बघू आता, चांगलंच आहे शरीरासाठी, जरा फ्रेश वाटतं.
मम्मी, आलं आहे.
हो आला ना आवाज येतोय ना. सगळ्यांना सांग बरं, घाबरायचं नसतं म्हणा.
येणार येणार का नाही?
ठेवलाय. हो.
नाही येणार.
नाही येणार. इकडं पाणी आलं बघ परत.
कशाला?
घसरून पडशील. थांब, पाणी आलं इथं कशाच तरी.
तर इथं झालं असेल.
झोका ओला आहे तृषा.
डोकं झालं. I think
walking walking. <gasps> तुटला ऑलरेडी, तो तुटलेला आहे, त्याच्या उभी राहू नको, तो लागेल ना ते पायाला. किती लागेल ना ते पायाला.
काय? बाळाला कसं झालं लागलेला?
कोणाला? मॉस्किटो आहे ना. पाऊस यायला लागलाय परत, वारं पण परत मगाशच्या सारखं वारं सुटलंय. तुम्ही आता मी ते व्हिडिओ काढलेले जॉईन केले त्या ब्लॉगला, बघितले असतील तुम्ही आत्ताच. तर तसंच वारं पुन्हा सुटायला लागलंय आणि थेंब थेंब पुन्हा पत्र वाजायला लागलंय. पाऊस चालू झाला. इकडे पण बघा थेंब आलेत सगळे, ओले ओलं पाणी. काय होतंय बाबू? कोणतं लावायचंय? लाव रे परशु, तुला काय बघायचंय? काय?
छोटा भीम.
छोटा भीम?
तो
नाही नाही नाही, छोटा भीम हे कार्टून नाही बघायचं.
ते चांगलं मम्मा.
चांगलं आहे? कोणी सांगितलं तुला चांगलंय?
मी.
छोट्या बेबीजचं कार्टून बघ तू, शीप बघ, माशा अँड the bear बघ.
कोणासाठी बेबी?
तू बघ काय लागला, टॉम लागला का?
टमाटे.
मग कॅट आहे का?
केते.
बर. तृषाला इथे खायला घेतलाय मी डाळ भात, आता चारते. कपडे चेंज केले. चल बाबू खाऊन घे ना आता. नाटक येते नाटक. हो, लाईट अजून आली नाहीये. पप्पांचा आत्ताच फोन आला, म्हणले कुठेतरी काहीतरी काम चाललंय, त्याच्यामुळे लाईट नाही आली. येईल म्हणले थोड्या वेळात. हा काय, चला ना जुजू, खाऊन घ्या ना थोडस. पप्पाला आपल्याला जायचं ना मग. नाटक येते नाटक येते नाटक येते.
हम्म.
<laughs> तिने फोन केलाय तुला, बोल.
हॅलो, घरी ये.
<laughs>
काय? मग या मग इकडे. तुम्ही आधी, मग आम्ही येत आहोत.
नंतर येतो आम्ही.
तुम्ही आधी, मग आम्ही येतो नंतर.
कशा गप्पा चालल्यात फोनवर
बर, ठेव.
बघ ना. आधी जेवून घ्या, मला नाही यायचं. नको, आल्यावरती कधी जेवणार आहे एवढा उशिरा? नको नको, जेवा आधी. या उतरा पटकन. जेवायला नको म्हणतात, शिरूरला जाऊ तसंच ज्यूस प्यायला आधी.
हा हाव ना, मी हाव ना.
5 मिनिटात तुमचं जेवण होतंय आणि कशाला मग उशीर करायचं. जर पप्पाला चार्जिंगची पिन दे, तो मोबाईल दे इकडे, हे पिन दे रे त्यांना. चल, शूज कुठे तुझे? बाहेर ठेवलेत का? मिलनने ऐकलंच नाही, म्हणतात नकोच मला जेवायला, आधी चल शिरूरला जाऊन येऊ म्हणले, जास्त भूक नाही. शूज मध्ये अख्खं पाणी गेलं असेल, थांब दुसरे घाल, चल आतमध्ये. लाईट आली नाही त्याच्यामुळे लागलं ना व्यवस्थित ना, मग उड्या उड्या मारू नको ना. हिचे दुसरे शूज.
मला
आवाज येतोय डॉगचा. बाहेर जाऊ नको. आलं का डेंजर मॅन?
दे बाबा मम्मा.
लावा तिला तेच गाणं आवडतं.
कोणते?
कोणतं सॉन्ग आवडतं तुला?
कोणते ते? कुठे? मला हे सॉन्ग नाही आवडत.
कोणतं सॉन्ग नाही आवडत?
गावाडे.
हा, तेच लावलं. गावाले. शिरूरला आलो आता आपण ज्यूस प्यायला इलाईटला. या आधी पण बऱ्याच वेळा आलेलो आहे, दाखवलं पण असेल मी ते. तर <laughs> निघाला ना, शूज घेतला ना काढून?
नाही, फक्त मला दिलं जा. तुझी गाडी चालू
काय माहित शूज काढून घेतलं ते बघा, इथं बाहेरच बसून. यांनी नवीन केलं बघा ना, है ना, बैठक सगळंच काम नवीन केलं.
मँगो मध्ये काय?
ब्लास्ट नसेल आलं.
ग्लास आहे ना.
नको मला ब्लास्ट, मस्त सांगा.
का?
ब्लास्ट नको. तुम्हाला सांगा, सांगायचं असलं.
मला काय? मी जाऊन या गोड.
जात नाही पण एवढा ब्लास्ट वगैरे.
काय नाही, मी काय थोडा मँगो ब्लास्ट.
सांगा मग. आणि मँगोच खाणार तुम्हाला ना. कशाला घेतलं होतं मग ते? वाचायला घेतलं लगेच तिने. थंडी मिळेल, लय थंडी वाजती.
लय बेकार आहे.
हो ना.
आणि इथं काहीच नाही आपल्याकडे लय.
आपल्या इकडे कुठं घरी ना तिथं.
हा.
हा, इथं सुद्धा लय थंडी वाजती मला. आ ते पाऊस रेन नाही लागू म्हणून लावले. काय दाखव
ही लाईट थांबे.
नाव ना.
अरे एक मिनिट थांब बाबू.
काय दाखवायचंय?
टेंगे टेंगे टे. आंबे गोड बरं का?
आंबे गोडे गोड आहे, परत चांगला नाही आंबट किती खाणार.
ते आंबा कसं आहे?
मी नाही खाल्ला, हिनेच खाल्ला अख्खा. मी डाळ भात खात होते.
तिला काय आंबाट करायचं?
कच्चे आहेत पण पिकते नाही. त्यांचे आंबे आंबटच नसतात, लय गोड असतात, छान असते.
कंपनी कंपनी तिथे नाही.
ते दे.
कुठे आहे? आलो मी. हा, आलो लगेच आता मी.
पप्पा येतात. अगं ते काका आले दुसरे, त्यांना भेटायला जायचंय. चल पटकन फास्ट.
हा, चलो.
लली मामी नाही, ती गेली फिरायला. पल्ली मामी पण नाही, लली मामी पण नाही.
ती फिरायला गेली बाहेर, मामा गेले तिच्या तिच्या मामा गेले.
आपण उद्या जाऊ. उद्या सोडा बर का. चल. अगं रात्र झाली, ते गेले आता. चल उतर.
बाबू तू
फ्रॉग आहे हो. ते ऐकनच मुलांच्या माग लागली आता, त्याच्यामुळे नादून जायला लागल आता त्याला. हो, तिथं फ्रॉग आलाय तर बघ ना कुंडीच्या जवळ.
ही फ्रॉक आलाय, बघ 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 बघ. पुढे.
तिकडे त्या कुंडीत जवळ मी चप्पल काढली तिथं. तो का वरती चढला त्या कुंडीत एक नंबरच्या तिकडे तिकडे रेड कलरची. इथे इथं मिलन इथं बघ कसं फेक, कसं जम्प केला बघ जोरात. 14 नाही तर नसेल होत तर गेला. लोलू नको तू, पप्पा येत आता परत. ओ माझी बाल ग, दाट घेते ग लई, दाट घेते ग लई. मी बॉटल भरून आणते. तर मिलन गेले तर बाहेर, थोडस अर्जंट काम आलं. कंपनीची कामं म्हटल्यावरती असंच असते, त्याची लाईट लावते, त्याच्यामुळे गेलेत. हे लगेच येतील, पण तिला तेवढं पण हे नव्हतं, जेवण पण केलं नाही त्यांनी. म्हटलं आल्यावरती जेवल, आता खूप उशीर झालेला आहे. म्हटलं पाण्याची बॉटल भरून घेते. आता जेवतात की नाही काय माहिती. थोडीशी तुरीची भाजी ठेवली होती मी, बाकीची भाजी नीरजला देऊन टाकली होती, कारण सगळी भाजी तशीच होती. मिलन जेवलेच नव्हते. डाळ भात वगैरे. बॉटल घेते आम्हाला भरून.
Good night. तर आता तृषाला घेते मी झोपून. मस्त थंडगार वातावरण आहे तिथे, तर खूप जास्त थंडी वाजत होती. तर चला, असा काहीसा आजचा दिवस होता जो छान गेला. पाऊस आल्यामुळे अजून छान वाटलं. तर असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. पी पाणी. मी पाजू का?
नाही.
तूच पिते.
मला शेत बघ कशी.
हम्म.
बघ शेत. मी दोन डबी जाते. तू उलटून पे पप्पा पण.
हो, Okay, bye.
Bye.